इथे
Maulana Azad Urdu primary school के सातवीं क्लास के तलबा खान यकीन खान ने पोस्ट ऑफिस की
सेविंगच्या स्कीममध्ये महत्त्वाचं काय काय
विजिट के लिए बच्चों को पोस्ट ऑफिस में लेकर आए।
त्यानंतर आमचे हे पोस्टमन आहेत श्री इतापे सर, सर इकडे. त्यानंतर नागेश सर आहेत आणि एक चौरे सर आहेत, पुन्हा आता ते वाटायला गेले टपाल सध्या.
हेड ऑफ
इकडचे सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय पाटील सर इथले प्रमुख आहेत, पोस्टमास्तर साहेब आहेत इथले. त्यांच्या सुपरविजन खाली इथं सगळं काम चालतं. इथं आल्यानंतर टपाल फोडल्यानंतर मग आपल्या केजमध्ये तीन विभाग केलेले आहेत. म्हणजे टपाल वाट.
यांनी तुम्हाला पोस्ट ऑफिसच्या बाबत अतिशय छान माहिती दिली आणि पोस्ट ऑफिस कसं कार्य करतं याबद्दल मी अजून तुम्हाला थोडं सांगू इच्छितो की पोस्ट ऑफिसमध्ये सेविंग नावाचं एक काउंटर आहे, जिथे सर्व आपलं म्हणजे बचत खातं काढू शकतो. बचत खातं कशासाठी? जर आपण आज
आल्यानंतर टपाल फोडल्यानंतर मग आपल्या केजमध्ये तीन विभाग केलेले आहेत. म्हणजे टपाल वाट.
तुम्हाला.
उधर.